आज मी तुम्हाला एका हादरून टाकणाऱ्या घटनेबद्दल सांगणार आहे. ही घटना आहे Yavatmal जिल्ह्यातील आणि या घटनेने खरंच संपूर्ण समाजाचं मन हादरून गेलं आहे. सोळा वर्षाची एक निष्पाप विद्यार्थिनी, तिचं वय फक्त सोळा, स्वप्न मोठी, शिक्षण घेऊन काहीतरी होण्याची धडपड, पण तिचं ते कवळं आयुष्य एका नीच शिक्षकामुळे संपलं. हा शिक्षक म्हणजे संदेश गुंडेकर, वय फक्त सत्तावीस वर्ष. उमरखेड येथे तालुक्यात गुंडेकर कोचिंग क्लास नावाचं शिकवणी वर्ग चालवतो. पालकांनी विश्वास ठेवला, मुलीला शिकवायला पाठवलं, पण ज्या शिक्षकावर विश्वास ठेवला त्यानेच तिच्या आयुष्याचा घोर विश्वासघात केला. सुरुवातीला गोड बोलून वेगवेगळ्या आमिषांनी फसवलं. तीन वर्ष शारीरिक संबंध ठेवले आणि या संबंधातून ही मुलगी गर्भवती झाली. चार महिन्याची गर्भवती, वय फक्त सोळा वर्ष. समाजात बदनामी होईल या भीतीने आरोपी शिक्षकाने तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या, पण त्या गोळ्याचा डोस जास्त झाला. मुलीची प्रकृती बिघडली, रक्तस्राव थांबवनासा झाला. सुरुवातीला तिला पुसदच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासलं आणि लगेच लक्षात आलं की हा अवैध गर्भपात आहे. त्याने पोलिसांना कळवलं. पुसदचे पोलीस निरीक्षक प्रेम केदार पथकासह रुग्णालयात दाखल झाले. मुलीचा जबाब घेतला आणि तिच्या जबाबावरून आरोपी शिक्षकावर पॉस्को कायदा आणि भारतीय दंड संहितेतील गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करून अटक केली. पण दुर्दैवाने मुलीची प्रकृती आणखी गंभीर झाली. तिला नांदेडच्या शासकीय रुग्णालयात हलवलं. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण सोमवारी सकाळी तिचा मृत्यू झाला. मित्रांनो, एक निष्पाप मुलीचं आयुष्य संपलं, तिचं भविष्य हिरावून गेलं. तिच्यावर पालकांनी विश्वास ठेवला, त्याच शिक्षकाने राक्षसी कृत्य केलं. समाजावर संताप आहे. महिला संघटना, विद्यार्थी संघटना सर्वजण आरोपीवर सर्वात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करत आहेत. पोस्को कायद्यानुसार हा गंभीर गुन्हा आहे. किमान दहा वर्षापासून जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. अल्पवयीन मुलीशी संबंध ठेवणे, गर्भपातासाठी जबरदस्ती करणे आणि तिच्यातील मृत्यूला कारणीभूत ठरणे हे सर्व गुन्हे अतिशय भयानक आहेत. हा पण असा प्रश्न आहे की आपल्याला मुलींच्या सुरक्षतेसाठी हमी कोण देणार? पालकांचा विश्वास कोण जपणार? कोचिंग क्लासवर नियंत्रण ठेवणारा कोणी आहे का? मित्रांनो, या घटनेनंतर आपण धडा घ्यायला हवा. मुलींशी संवाद साधा, त्यांचं मन ऐका आणि समाजाने मिळून असे नीच प्रवृत्तीच्या लोकांना बहिष्कृत केलंच पाहिजे. शिक्षक म्हणजे ज्ञानाचं दीपस्तंभ असतं, पण जर तो शिक्षक राक्षसी प्रवृत्तीचा दाखवला किंवा निघाला तर त्याला कायद्याने आणि समाजाने कठोर शिक्षा दिलीच पाहिजे. तर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.